नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली मॅडम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत anganwadi mukhysevika, पर्यवेक्षिका, supervisor या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची ठरणार आहेत आणि ही प्रश्नोत्तरे कायदे या विषयावर आधारित आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 1. बाल हक्क संरक्षणासाठी भारतात बाल हक्क आयोग कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आला? ऑप्शन आहे ए 1992, बी 2005, सी 2007, डी 2010. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 2005. बाल हक्क संरक्षणासाठी भारतात बाल हक्क आयोग 2005 या वर्षी स्थापन करण्यात आला. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2. anganwadi योजना कोणत्या कायद्याअंतर्गत येते? ऑप्शन आहे ए अन्न सुरक्षा कायदा 2013, बी बालविकास कायदा 1975, सी महिला व बालविकास कायदा 1980, डी संविधानातील 15वी दुरुस्ती. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए अन्न सुरक्षा कायदा 2013. anganwadi योजना ही अन्न सुरक्षा कायदा 2013 या कायद्याअंतर्गत येते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया प्रश्न क्रमांक 3. बालमजुरी प्रतिबंध व नियमन कायदा भारतात कोणत्या वर्षी लागू झाला? ऑप्शन आहे ए 1976, बी 1986, सी 1990, डी 2001. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 1986. बालमजुरी प्रतिबंध व नियमन कायदा भारतात 1986 या वर्षी लागू झाला. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4. डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट, घरगुती हिंसा प्रतिबंधक कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? ऑप्शन आहे ए 1999, बी 2000, सी 2005, डी 2010. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 2005. डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट, घरगुती हिंसा प्रतिबंधक कायदा 2005 या वर्षी लागू झाला. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया प्रश्न क्रमांक 5.
बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार संविधानाच्या कोणत्या कलमानुसार दिला आहे? ऑप्शन आहे ए कलम 14, बी कलम 21A, C कलम 32, डी कलम 39. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, कलम 21A. बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार संविधानाच्या कलम 21A या कलमानुसार दिला आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6. मातेला प्रसूतीपूर्व व प्रसूतीनंतर रजा व वेतन मिळावे यासाठी कोणता कायदा लागू आहे? ऑप्शन आहे ए मातृत्व लाभ कायदा 1961, बी प्रसूती महिला कल्याण कायदा 1986, सी महिला संरक्षण कायदा 2001, डी महिला कल्याण कायदा 2010. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मातृत्व लाभ कायदा 1961. मातेला प्रसूतीपूर्व व प्रसूतीनंतर रजा व वेतन मिळावे यासाठी मातृत्व लाभ कायदा 1961 हा कायदा लागू आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 7. बालविवाह प्रतिबंध कायदा कोणत्या वर्षी संमत झाला? ऑप्शन आहे ए 1929, बी 1947, सी 1978, डी 2006. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी 2006. बालविवाह प्रतिबंध कायदा 2006 या वर्षी संमत झाला. आता यानंतरचा पुढील आणि महत्त्वाचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 8. बालकांचे हक्क, चाइल्ड राईट्स, भारताच्या संविधानाच्या कोणत्या भागात आलेले आहेत? ऑप्शन आहे ए प्रस्तावना, बी मूलभूत अधिकार, सी राज्य धोरणाच्या मार्गदर्शक तत्व, डी घटना दुरुस्ती. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मूलभूत अधिकार. बालकांचे हक्क, चाइल्ड राईट्स, भारताच्या संविधानाच्या मूलभूत अधिकार या भागात आलेले आहेत. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. कामगार व महिला कल्याण विषयक कायदे अंमलात आणणारे प्रमुख मंत्रालय कोणते? ऑप्शन आहे ए आरोग्य मंत्रालय, बी mahila v baal vikas मंत्रालय, सी गृह मंत्रालय, डी सामाजिक न्याय मंत्रालय. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी mahila v baal vikas मंत्रालय. कामगार व महिला कल्याण विषयक कायदे अंमलात आणणारे प्रमुख मंत्रालय mahila v baal vikas मंत्रालय आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 10.
बालकांचे विनामूल्य आणि सक्तीचे शिक्षण अधिनियम RTE act कोणत्या वर्षी लागू झाला? ऑप्शन आहे ए 2005, बी 2006, सी 2009, डी 2012. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 2009. बालकांचे विनामूल्य आणि सक्तीचे शिक्षण अधिनियम RTE act 2009 या वर्षी लागू झाला. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11. IPC कलम 354 अंतर्गत कोणत्या प्रकारच्या गुन्ह्याला शिक्षा दिली जाते? ऑप्शन आहे ए चोरी, बी स्त्रीचा सीलभंग, छेडछाड, सी फसवणूक, डी हुंडाबळी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी स्त्रीचा सीलभंग, छेडछाड. IPC कलम 354 अंतर्गत स्त्रीचा सीलभंग, छेडछाड या प्रकारच्या गुन्ह्याला शिक्षा दिली जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 12. कामाच्या ठिकाणी महिलांच्या लैंगिक छळाविरुद्ध कोणता कायदा आहे? ऑप्शन आहे ए डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट 2005, बी डावरी प्रोहिबिशन ॲक्ट 1961, सी पोश ॲक्ट 2013, डी RTE act 2009. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी पोश ॲक्ट 2013. कामाच्या ठिकाणी महिलांच्या लैंगिक छळाविरुद्ध पोश ॲक्ट 2013 हा कायदा आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 13. स्त्रीचा पाठलाग करणे, स्टॉकिंग हा गुन्हा कोणत्या IPC कलमानुसार दंडनीय आहे? ऑप्शन आहे ए 354 बी, बी 354 सी, सी 354 डी, डी 509. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 354 डी. स्त्रीचा पाठलाग करणे, स्टॉकिंग हा गुन्हा 354 डी IPC कलमानुसार दंडनीय आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14. स्त्रीच्या लज्जेला धक्का पोहोचेल असे शब्द वापरणे हा गुन्हा कोणत्या कलमानुसार येतो? ऑप्शन आहे ए 354 ए, बी 354 सी, सी 354 डी, डी 509. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी 509. स्त्रीच्या लज्जेला धक्का पोहोचेल असे शब्द वापरणे हा गुन्हा 509 या कलमानुसार येतो. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 15.
पोश ॲक्ट 2013 अंतर्गत कोणत्या प्रकारच्या महिलांचे संरक्षण केले जाते? ऑप्शन आहे ए फक्त सरकारी नोकरदार महिला, बी फक्त खाजगी क्षेत्रातील महिला, सी सर्व कामकाजाच्या ठिकाणी कार्यरत महिला, डी फक्त ग्रामीण भागातील महिला. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, सर्व कामकाजाच्या ठिकाणी कार्यरत महिला. पोश ॲक्ट 2013 अंतर्गत सर्व कामकाजाच्या ठिकाणी कार्यरत महिला या प्रकारच्या महिलांचे संरक्षण केले जाते. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत आमचे अभ्यासाचे असेच नवनवीन व्हिडिओ पोहोचत राहतील.